कालची रात्र आणि आजची सकाळ प्रेमाने अगदी न्हाऊन निघाली होती. दोघे समाधानाने घरी परतले होते. आरवने सानवीला घरी सोडलं नि तो ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी राजच्या घरी जायला निघायचं असल्याने त्याला कामं आवरायची होती. सानवीने आनंदात घरी पाऊल ठेवलं नि समोर बसलेल्या व्यक्तीला पाहून तिच्या चेहऱ्यावरील हसू गायब झालं. सानवी, आरव कुठंय? तो नाही आला घरी? लताने अधीर होत विचारलं. त्यांच्या चेहऱ्यावर काळजी होती. काय झालं आई? तुम्ही इतक्या अपसेट का आहात? सानवीने स्वतःला सावरत विचारलं. मुलाचे कारनामे ऐकल्यावर काय होणार तिचं? तिने केलेल्या संस्कारांवर पाणी फिरवलंय आरवने म्हटल्यावर वाईट वाटणारच ना? मावशी मध्येच म्हणाल्या. आई, नक्की काय झालंय? ती मावशींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाली. ही मुलगी म्हणतेय की आरवने तिला फसवलं. तिला लग्नाचं वचन देऊन तुझ्याशी लग्न केलं. हे सगळे फोटो. आई पियाकडे निर्देश करत म्हणाली. पिया चेहऱ्यावर विजयी हास्य घेऊन समोर बसली होती. आई, शांत व्हा. तुमचा तुमच्या मुलावर विश्वास आहे की हिच्यावर? ती म्हणाली. पुरावे आपण दुर्लक्षित करू शकत नाही ना सानवी? त्या म्हणाल्या. मावशी, मी माझ्या आईंसोबत बोलतेय. आमच्यामध्ये कुणी बोललं नाही तर जास्त बरं होईल. सानवी कडक शब्दात म्हणाली नि लताकडे वळली. प्रश्न अविश्वासाचा नाहीये सानवी. पण हे जे पुरावे दाखवतेय ते खोटे आहे असं म्हणणार आहेस का तू सानवी? पिया तिरकस हसत सानवीसमोर उभं राहत म्हणाली. नाही ना, मी कुठे म्हणाले की हे फोटो खोटे आहेत. मी फक्त एवढंच म्हणाले की आरवने तुला फसवलं नाहीये. आरवने तुला त्यांच्या बर्थडेच्या दिवशी लग्नासाठी विचारलं होतं, ज्यावर तू त्यांना नकार दिला होतास. हो ना पिया? ती म्हणाली. पण का दिला होता नकार हे नाही सांगितलं का त्याने? तुला त्रास देण्यासाठी. मी त्याला कंडिशन टाकली होती की जर त्याला माझ्याशी लग्न करायचं असेल तर आधी तुझ्याशी लग्न करून तुला फसवून तुला सोडून देऊन मग माझ्याशी लग्न करावं लागेल. पिया तोरात म्हणाली आणि क्षणात खाडकन तिच्या श्रीमुखात भडकवली गेली. क्षणभर तिला समजलंच नाही आपल्यासोबत काय झालं. जसं लक्षात आलं तसं ती खळबळून उठली. सानवी, यू. पिया रागाने थरथरू लागली. स्वतःच्या तोंडाला आवर घाल. लाज नाही वाटत का गं असली फालतू कंडिशन घालायला? सानवी चिडत म्हणाली. त्यात कसली आलीय लाज? मला तुला धडा शिकवायचा होता. पिया म्हणाली. त्यासाठी लग्न करायला लावायचं? लग्न या शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुला पिया? ते एक पवित्र बंधन आहे, ज्यात फक्त दोन व्यक्ती नाही, दोन घरं, दोन परिवार एकत्र येतात. तुला खरंच असं वाटतं आरवने या कंडिशनसाठी माझ्याशी लग्न केलं असेल? तुला खरंच असं वाटतं की ते मला सोडून तुझ्याकडे येतील? तुला जर इतकी खात्री असती तर आज तुझ्या मनात इतकी इन्सिक्युरिटी नसती पिया. आज तू इथे का आलीयस माहितीये? तुला आरव नकोय तर तुझ्यावर खर्च करणारी व्यक्ती हवीय. तुला माणूस नाही तर पैसा महत्त्वाचा आहे. आरवना दुखावून नंतर राजसोबत फिरलीस तू, त्यानंतर तो करकोचा, काय बरं नाव त्याचं? जाऊ दे. मी तुला त्याच्यासोबत देखील पाहिलं आहे. कुठल्या प्रेमाच्या आणि फसवणुकीच्या बाता मारतेस तू? जरा तुझ्या तोंडाला आवर घाल, समजलं? तू इथे जे साध्य करायला आलीयस ना ते तू कधीच करू शकणार नाहीयेस. 5 मिनिटांच्या आत इथून चालतं व्हायचं. यापुढे माझ्या घराच्या आणि माझ्या नवऱ्याच्या आसपास जरी दिसलीस ना, मला माहीत नाही हां तुझं काय करेल मी ते. सानवी भडकून म्हणाली.
तू मला एवढा माज दाखवू नकोस. नाही तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं तर नाव पिया लावणार नाही. बघच मी तुझं काय करते ते. पिया सानवीला वॉर्न करत म्हणाली नि तरातरा चालत बाहेर निघून गेली. घरातील सगळे सुन्न होऊन तिच्या जाण्याकडे पाहत बसले होते. बाबांना तर काय बोलावं काहीच कळत नव्हतं. त्यांच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. बाबा, तिच्या बोलण्यांचा इतका विचार करू नका. ती आपलं काही करू शकणार नाही. सानवी त्यांना धीर देत म्हणाली. अगं बाळ, पण आरवने तिच्याशी करायचं ना लग्न? आम्ही त्याला अडवलं नव्हतं. तुझ्याशी लग्न करण्यासाठी देखील फोर्स केला नव्हता. बाबा म्हणाले. बाबा, जर तिने स्वतःहून नकार दिला असेल तर आरव कसे करणार होते लग्न? तुम्ही ऐकलं ना की ती किती विचित्र बोलत होती. मी स्वतः तिला वेगवेगळ्या मुलांसोबत पाहिलंय. आरवनी स्वतः पाहिलंय म्हणून नसेल त्यांनी लग्न केलं. घरातून काही प्रॉब्लेम नसताना ते का लग्नासाठी तयार होणार नाहीत? सानवी त्यांना समजवत म्हणाली. नवऱ्याची वकिली बरी जमते गं तुला. तुझीच फूस असेल त्याला. सांगितलं असशील माझ्यासमोर काय ते पैसे फेक आणि बाहेर तू हवे ते कर. मावशी म्हणाल्या. मावशी, तोंड सांभाळून बोला. माझा नवरा कसा आहे हे मला व्यवस्थित माहितीये. हिचं ऐकून मी त्यांच्यावर अविश्वास दाखवणार नाहीये. राहिला प्रश्न पैशांचा तर तो मीही कमवते. भले आरव इतका नसेल पण मी माझा खर्च उचलू शकेन इतकं नक्की कमावते. तुम्ही बाहेरच्या मुलींच्या सांगण्यावरून जर आरव आणि माझ्यावर शिंतोडे उडवणार असाल तर ते मी खपवून घेणार नाही. सानवी कडक शब्दात म्हणाली. ताई, तू आमच्या घरगुती मॅटरमध्ये नको पडूस. ज्या आरवला तू बोल लावतेस त्याच्याच घरात राहतेस तू हे विसरू नकोस. आमचं आम्ही पाहून घेऊ. आरव आला की मी बोलेन त्याच्याशी. सानवी जर त्याची बाजू घेतेय तर नक्कीच तिच्या बोलण्यात तथ्य असणार. लता म्हणाल्या. आई, मला सून म्हणून आणून तुम्हाला पश्चाताप होतोय का? सानवीने हळवं होत विचारलं. नाही गं सानवी, उलट तू आल्यापासून आरव किती खुश आहे. तू एक दिवस नव्हतीस तर किती अस्वस्थ, किती बेचैन झाला होता तो. त्याला फक्त तू हवे होतीस. प्रेम करतो तो तुझ्यावर. लता म्हणाल्या. मग झालं तर ना. जुन्या गोष्टी उगाळून आपण आपला आज का खराब करायचा? बाहेरच्यांचं ऐकून आपल्या माणसांवर अविश्वास का दाखवायचा? त्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी स्पष्ट बोला. आरव तुम्हाला खरं काय ते नक्की सांगतील. सानवी म्हणाली. हो बेटा, बरं ते जाऊ दे. मला सांग तुला बरं वाटतंय का? आई म्हणाल्या. हो, मी ठीक आहे आई. ऐका ना, आपल्याला जरा तयारी करावी लागेल. आज संध्याकाळी राजकडे जायला निघायचंय. मला जरा मदत करा ना. आरव येईपर्यंत मला सगळं रेडी करून ठेवायचंय. सानवी हलकं हसत म्हणाली. हो, करूया ना तयारी. तू चेंज करून ये मग बघू आपण. हो. सानवी त्यांचा निरोप घेऊन रूममध्ये निघून आली. तिला या कंडिशनबद्दल आज पहिल्यांदाच कळलं होतं. नक्की काय मॅटर आहे हे ती आरवला विचारणार होती. पण यावेळेस सडन रिॲक्ट होण्यापेक्षा शांतपणे बोलायचं असं तिने ठरवलं. आरव केबिनमध्ये काम करत असताना मिस्टर सेन केबिनमध्ये आले. चेहऱ्यावरून ते थोडे गंभीर वाटत होते. सर, आत्ताच सिक्युरिटी गार्डचा कॉल आला होता. पिया मॅडम तुमच्या घरी गेल्या होत्या. मिस्टर सेन म्हणाले. काय? पण तिला आत जाऊच कसं दिलं? तुमच्या आईंनी परवानगी दिली त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला सर.
जरा तिच्यावर कडी नजर असू दे. मला तिची लक्षणं ठीक दिसत नाहीयेत. कदाचित ती त्याला भेटूही शकते सेन. हो सर, आपल्या माणसांची नजर आहे. ॲक्च्युअली त्याचा कॉल आला तेव्हा आपण मीटिंगमध्ये होतो. नाहीतर आपल्याला आधीच समजलं असतं. It's okay Sen. ती माझं फार काही बिघडवू शकणार नाही. Don't worry. Aarav त्यांना रिलॅक्स करत म्हणाला. पण त्याच्या डोक्यात मात्र असंख्य विचार सुरू होते. त्याला घरच्यांचं टेन्शन नव्हतं. तो त्यांना समजवू शकत होता. पण प्रश्न सानवीचा होता. आत्ता कुठे तो आणि सानवी एकत्र आले होते. त्यात लगेच पियाने आगलावेपणा केला होता. सानवी कशी रिॲक्ट करणार याची त्याला काळजी लागून राहिली होती.